नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विनायक देवरे. आज आपल्या शेवगा प्लॉटमध्ये शेवगा तोडणीचे काम चालू आहे. आज दिनांक अठरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आपण शेवगा तोडणीचे काम चालू आहे. बऱ्याच दिवसापासून आपण व्हिडिओ बनत काही कारणास्तव बनत नव्हतो. आपण ह्या प्लॉटला वरती जो शेंडा गेलेला होता साधारणतः आठ फुटाच्या वरती तो कट मारलेला आहे आणि त्यानंतर डेली रुटीन कामं जी आहेत, फवारणी, पाणी सोडणे, खतं वगैरे ही आपली चालू होती या प्लॉटला. अशा प्रकारे ह्या प्लॉटने माल धरलेला आहे. तो माल आपण सुरत मार्केटला टाकतोय. दोन दिवसापूर्वी जो माल टाकलेला होता त्याला आपल्याला सोळा रुपये किलोप्रमाणे रेट मिळालेले आहेत. आपण ह्या प्लॉटमध्ये बियाण्या बियाण्यासाठी हे अशा प्रकारचे जे सिलेक्टिव्ह निवडक झाडं आहेत, चांगल्या प्रकारे सेटिंग अर्लीमध्ये लवकर होणारे, यांचे बी सोडलेलं आहे. आपण प्रत्येक झाडाचे बियाणे काढत नाही. जे निवडक झाडं असतात चांगले सेटिंगवाले त्यांचे झाडं बियाणं काढत असतो. आपण बघू शकता कशाप्रमाणे नवीन सेटिंग झालेली होती. हे अशाप्रमाणे माल पकडलेला होता झाडांनी. तरी आपल्याकडे काय रेट चालू कळावे. हे बियाण्यासाठी झाड सोडलेलं होतं, त्याचा एक फांदी आधी तुटून गेलेली होती, बाकीच्या फांदींवरचे बी काढलेले आहे आम्ही. हे अशी निवडक झाडे जी आहेत, जी चांगली वाटली आम्हाला, त्याचे आम्ही बियाणं हे साधारण डिसेंबरमध्येच आम्ही बिया शेंगा तोडण्याचं सोडून दिलेले होते. अशा प्रकारे आपला शेवगा प्लॉट आज रोजी आहे. धन्यवाद.